नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मानसी आणि तेजस बोलत असतात, तेव्हा मात्र मावशींनी सांगितलेल्या त्या कुठल्या गोष्टी हे मात्र तिला कळत नसतं आणि तेव्हा तेजसही तिला उत्तर न देता तिथनं निघून जातो. त्यामुळे ती फार कन्फ्यूज होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र घरामध्ये तेजस आणि घरातल्यांची आत्या आलेली असते, तेव्हा मात्र ती त्या दोघांचं लग्न झालेलं बघून खूपच तिला धक्का बसतो आणि ती म्हणते की या मुलीचा कुठल्याही खानदानाचा पत्ता नाही, त्यामुळे हिला हे मंगळसूत्र घालण्याचा अधिकार नाही आणि हे लग्न मला मान्य नाही, हे काढ मंगळसूत्र. तेव्हा ती मंगळसूत्र काढायला तयार होते, तेवढ्यात मात्र तिथे नानासाहेब येतात आणि त्यांच्या बहिणीला थांबवतात. परंतु आता इकडे गायत्रीला तर फारच आनंद होतो आणि इकडे मानसी म्हणते की तात्यासाहेब तुम्ही काळजी करू नका, ही परीक्षा द्यायला मी तयार आहे. 21 दिवसाची परीक्षा मी नक्की देईल आणि मग मानाने हे मंगळसूत्र घालेल प्रभूंची सून म्हणून. हे ऐकून मात्र आता घरातल्या सगळ्यांनाच पुन्हा एकदा मानसीचा खूपच अभिमान वाटतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.